हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी बंजारा धर्मपीठाचे महंत जितेंद्र महाराज यांनी केली आहे. हैदराबाद गॅझेट बंजारा समाजासाठी लागू न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाची एस टी प्रग प्रवर्गामध्ये नोंद आहे. त्या नोंदीच्या आधारावरती राज्यामधील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण देणं हा आमच्याकरता, बंजारा समाजाकरता सुकर मार्ग झालेला आहे. ताबडतोब या राज्यामध्ये एस टीचं आरक्षण बंजारा समाजाला द्यावे, अन्यथा बंजारा समाजाला एक मोठा आंदोलन या राज्यामध्ये करावा लागेल.